नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला स्वप्नामध्ये काय काय बघायचं आणि काय बघितल्यानंतर शुभ असतं आणि काय बघितल्यानंतर अशुभ असतं, तर याविषयी माहिती सांगणार आहे. आपण नेहमी स्वप्न बघतो, आपल्याला खूप सारी स्वप्न पडतात, पण स्वप्नात आपण कधी कोणते सजीव प्राणी किंवा कोणती वस्तू, कोणतं देव असं आपण पाहत असतो, तर त्याचा काय अर्थ असतो? आपल्या स्वप्नात येणारे हे सर्व विषय असतात, त्याचा अर्थ आपल्या जीवनामध्ये काय असतो, तर ते आज मी सविस्तर माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्वप्नात काय बघावे ज्याने शुभ आणि अशुभ घडतं? तर स्वप्न हे काय आपण ठरवून आपल्याला पडत नाही, तर दिवसभरात जे घडलेलं आहे, आपण ज्या गोष्टीचा जास्त विचार करतो तेच आपल्याला स्वप्नात दिसतं. म्हणून दिवसभरात काय घडलेलं आहे याचा जास्त विचार करायचा नाही, म्हणजे आपल्याला स्वप्न चांगले पडतील आणि आपल्या आयुष्यात शुभ घटना घडतील. तर स्वप्नात काय घडतंय आणि स्वप्न काय पडतंय, त्यामुळं अशुभ आणि शुभ काय गोष्टी आहेत त्या मी 21 गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली गोष्ट अशी आहे, स्वप्नात जर साप दिसला तर आपल्याला धनलाभ होतो. 2, स्वप्नात नदी दिसली किंवा नदीचा प्रवाह दिसला तर आपलं सौभाग्य वाढतं. 3, स्वप्नात जर नाच गाणं बघितलं तर अशुभ मानलं जातं आणि आपल्याला अशुभ बातमी ऐकायला मिळते. 4, नीलगाय दिसली तर भौतिक सुख प्राप्त होते. मुंगूस दिसला, 5 नंबर, मुंगूस दिसला तर शत्रूपासून मुक्ती मिळते. 6 नंबर, जर स्वप्नामध्ये आपल्याला फेटा दिसला तर आपला मान सन्मान वाढतो किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा मान सन्मान वाढणार आहे हे नक्कीच. 7, पूजा होताना बघणं काही योजनांचा लाभ मिळू शकतो. 8, गाईचे वासरू, स्वप्नात जर आपल्याला गाईचे वासरू दिसलं तर आपल्यासोबत चांगली घटना घडणार आहे हे नक्कीच आहे. 9, स्वतःची बहीण जर स्वप्नात बघितली तर आपल्या नातेवाईकांमध्ये प्रेम वाढणार आहे.
10 नंबर, बेलपत्र बघणं. जे आपण ओम नमः शिवायला शंभू महादेवाला आपण बेलपत्र वाहतो, ते जर बेलपत्र आपल्याला स्वप्नात दिसलं तर आपल्या घरामध्ये पैशाची वाढ होणार आहे. जर स्वप्नामध्ये आपण भावाला बघितलं तर आपल्याला आपल्या मित्रपरिवारामध्ये वाढ होणार आहे. तसेच जर स्वप्नात भीक मागताना बघितलं तर आपल्या धनाची हानी होणार आहे. त्यामुळं भीक मागितलेले स्वप्न जर आपल्याला पडलं तर आपली धन कमी होणार आहे व धनाची हानी होणार आहे. स्वप्नात जर स्वतःचाच मृत्यू झाला असं जर स्वप्न तुम्हाला पडलं तर हे चुकीचं किंवा अशुभ नाही, हे खूप शुभ आहे. कारण आपल्याला जे आजार होणार आहेत भयंकर, त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. स्वप्नात जर रुद्राक्ष बघितला तर चांगली बातमी नक्कीच मिळते. पैसा बघितल्यावर धनलाभ होतो. स्वप्नामध्ये जर पुरुषांना आपल्या पत्नीचे स्वप्न पडले तर पती आणि पत्नीमध्ये दोघं दाम्पत्यामध्ये प्रेम वाढतं, प्रेम संबंध चांगले होतात व भांडणे कमी होतात, सुसंवाद होतो आणि त्यांचे जीवन सुखमय होतं. स्वप्नामध्ये दर 17 नंबर, स्वप्नामध्ये जर स्वस्तिक बघितलं तर धनलाभ होतो. स्वप्नामध्ये हातकडी बघितल्यावर भविष्यात भारी संकट येऊ शकतात. तर स्वप्नामध्ये हातकडी दिसली तर तुम्हाला खूप मोठे संकट येणार आहेत हे स्वप्न आपल्याला सांगत असतं. स्वप्नामध्ये देवी सरस्वतीचे दर्शन झाले तर समजा आपल्या बुद्धीमध्ये वाढ झालेली आहे. आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये किंवा शैक्षणिक शाळांमध्ये, शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये त्यांच्या बुद्धीत वाढ होणार आहे आणि त्यांना यश मिळणार आहे. जर स्वप्नामध्ये 20 नंबर, स्वप्नामध्ये कबूतर दिसलं तर आपल्याला अनेक रोगांपासून मुक्तता मिळणार आहे. आणि शेवटचं 21 नंबर, जर स्वप्नामध्ये आपल्याला कोकिळा दिसली तर आपले, आपल्या कुटुंबाचे, आपल्या मुलाबाळांचे आरोग्य खूप चांगले मिळणार आहे आणि चांगले आरोग्य त्यांना प्राप्त होणार आहे. तर असे आहे स्वप्नामध्ये आपल्याला काय काय दिसलं तर त्याचं शुभ आणि अशुभ काय आहे, तर हे सगळं स्वप्नामध्ये तुम्हाला दिसलं तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घडणार आहे आणि तुम्हालाही जाणवतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जय महालक्ष्मी माता की जय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.